नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. जव हे सकल सिद्ध आहे, हात चलवया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे. तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संतांसंगे सेऊ, वासुदेव धनीवरी. श्रीराम साधना आश्रम रामनगर मुकिंदपूर आयोजित शेगाव माहूरगड औंढा नागनाथ परळी वैजनाथ दर्शन यात्रा. श्रीराम साधना आश्रम मुकिंदपूर नेवासा फाटा येथून स्पेशल आरामदायी लक्झरी बसने यात्रा आयोजित करण्यात आली होती. तरी भाविकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेतला. यात्रेला प्रारंभ बुधवार 21 ऑगस्ट 2024 पासून यात्रेची सांगता रविवारी 25 ऑगस्ट 2024ला झाली. तीर्थक्षेत्रे व दर्शनीय स्थळे म्हणून शुभप्रयाण श्रीराम साधना आश्रम रामनगर मुकिंदपूर, देऊळगाव राजा बालाजी मंदिर, शेगाव संत गजानन महाराज मंदिर, नागझरी संत गोमाजी महाराज मंदिर, काटेल संत गुलाबबाबा मंदिर, टाकरखेडे संत गुलाबबाबा समाधी मंदिर दर्शन, माहूरगड रेणुका माता देवी मंदिर, परशुराम मंदिर, अनुसया माता मंदिर, दत्तशिखर दत्त भगवान दर्शन, नांदेड गुरुद्वारा, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग दर्शन, पोखर्णी नरसिंह भगवान, गंगाखेड संत जनाबाई जनगाव, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग दर्शन, अंबेजोगाई योगेश्वरी माता दर्शन, भगवानगड संत भगवान बाबा मंदिर दर्शन, मोहटादेवी तारकेश्वर गडसंत दर्शन, सांगता श्रीराम मंदिर श्रीराम साधना आश्रम रामनगर मुकुंदपूर. यात्रेचे आयोजक भगवताचार्य साध्वी सुवर्णानंद चैतन्य महाराज होते. गणेश बहुउद्देशीय ज्येष्ठ नागरिक कर्मचारी सेवाभावी संस्थेचे सर्व संचालक मंडळ व संस्थापक अध्यक्ष अरुणजी देऊळगावकर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त, तसेच कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे, समाजभूषण पुरस्कार प्राप्त रामदासजी माळकर, उपाध्यक्ष पांडुरंग ठोकळ यासह सर्व कमिटीचे सदस्य यांनी धार्मिक कार्यक्रमात उपस्थिती लावली.
देव आशेने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. म्हणून आपला भाव महत्वाचा आहे. प्रत्येकाचा काही बसायचंय. 2 मिनिटं डोळे झाकायचे, कारण डोळे उघडे झाले.
अरे प्रेम से बोलो, जय माता दी. प्रेम से बोलो, जय माता दी. आगे वाले बोलो, जय माता दी. अरे पीछे वाले बोलो, जय माता दी. अरे आगे वाले बोलो, जय माता दी. अरे पीछे वाले बोलो, जय माता.
नमो सद्गुरु जय जय गोमाजी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय गोमाजी बाबा.
जय जय गोमाजी बाबा, सद्गुरु गोमाजी बाबा.
गोमाजी बाबा, सद्गुरु गोमाजी बाबा.
या ठिकाणी गणेशबहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्वसंचालक मंडळ आम्ही श्रावण महिना हा बाहेरच काढला. सर्व धार्मिक कार्यक्रमाला भेटी दिल्यात. मुकिंदपूर येथील सुनीलगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली दोन पीठांना भेटी दिल्यात आणि 4 दिवस तिकडेच होतो. त्यानंतर सोमवार, तिसऱ्या सोमवारी आम्ही सर्वानंद महाराज
आश्रम.
धानोरा ह्या आश्रमाला भेट दिली आणि तिथे त्यांनी माझा स्वतःचा वाढदिवस साजरा केला. माझा ते समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी काशीगिरी महाराजांची मूर्ती देऊन माझा सत्कार करण्यात आला. त्याच्यानंतर वर आम्ही मुरुडेश्वरला गेलो. मुरुडेश्वरला गेल्यानंतर आमच्या अण्णा ओमकारगिरी महाराज यांच्या सानिध्यात गेलो. तिथे भारतीय जनता पक्षाचे सिल्लोड तालुका कमिटीने जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आम्ही संकल्प आमच्या अरुणराव देऊळगावकर यांच्या हस्ते संकल्प सोडून जेवणाला सर्वांना परवानगी दिली. आणि आम्ही जास्तीत जास्त बाहेर फिरतो. आम्हाला काही आमचा स्वार्थ नाही आहे, आम्हाला काही राजकारण करायचं नाही आहे. आम्हाला फक्त धार्मिक कार्यक्रमाला भेटी द्यायच्या. कुठे धार्मिक कार्यक्रम कसा चालतो, कुठे काय अंधश्रद्धा असते, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, ह्या हेतूने आमची संस्था कायम काम करत असते. तरी आमचे मकासारे साहेब पत्रकार यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य मिळतं. त्याच्यामुळं आमची बातमी महाराष्ट्रभर गाजते. त्याबद्दल त्यांचं सुद्धा धन्यवाद आणि सर्व भाविकांचा सुद्धा धन्यवाद. आणि अरुण, विशेष म्हणजे अरुण देऊळगावकर यांचा सुद्धा आम्ही मनापासून धन्यवाद मानतो, कारण की त्यांच्यामुळं आम्हाला 5 वर्ष आयुष्य वाढलं. त्यांनी म्हणजे आम्ही कोणालाही व्यसनी माणसाला संघ घेतलेला नाही, व्यसन असलेला माणूस जवळ घेतला नाही. ज्या माणसाला त्रास जर होत असेल त्याच्या मुलांकडून पेन्शन घ्यायचं घेताना तिथं जाऊन घरी जाऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. सर्व आम्ही वृक्षारोपण करतो, सर्व सामाजिक कार्यामध्ये करतो. आता इतकं बोलण्याचं इतकं पत्रकार साहेबांचे टाईम लिमिट असल्यामुळं मी माझे दोन शब्द बोलून मी इथे थांबतो.
आज या श्रावण महिन्याच्या पवित्र श्रावण महिन्यामध्ये श्रीराम साधनाश्रम रामनगर मुकुंदपूर आयोजित तीर्थयात्राचं हे नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. महंत सुनीलगिरी महाराज आणि भागवताचार्य साध्वी सुवर्णानंद चैतन्य महाराज यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र शेगाव, माहूरगड, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ अशी सर्व भक्तांना तीर्थयात्रा करण्यात आली. या तीर्थयात्रेमध्ये 21 धार्मिक स्थळाचं दर्शन, प्रत्येक ठिकाणी प्रसाद घेऊन मनस्वी आनंद व आशीर्वाद या सर्व भाविकांना मिळाले. प्रथमतः या ठिकाणाहून रामेश्वरचं दर्शन घेऊन या यात्रेच्या ट्रॅव्हल्स गजानन बालाजी, देऊळगाव राजा, गजानन महाराज, गुलाबबाबा आश्रम, गुलाबबाबाची समाधी असं सर्व तीर्थक्षेत्रावर भजन पूजन आरती करून हा सर्व भक्त परिवार त्या ठिकाणी गेला. आणि ज्येष्ठ नागरिक गणेश ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था, ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी छत्रपती संभाजीनगर यांच्यासुद्धा सभासदांनी व संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण अरुण देऊळगावकर, तसेच कार्याध्यक्ष समाजभूषण कैलास पाटील साळवे पाटील, तसेच सचिव रामदासजी माळंकर, तसेच उपाध्यक्ष बालाजी त्रिंबक बोडके यांनी सुद्धा यामध्ये हिरारीनं भाग घेऊन श्रावण महिन्यामध्ये त्या ठिकाणी फार मोठं पुण्यकर्म करून त्यांना सहकार्य केलं. सर्व ठिकाणी भजन पूजन यात महिलाची भाविक महिलांची संख्या ही लक्षणीय होती. या कार्यक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे, कारण हे सर्व ज्येष्ठ नागरिक हे 60-65च्या पुढचे आणि आपण पाहतो छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, 60च्या नंतर घरामध्ये वृद्धाची अवस्था अशी आहे की त्याला कुठं जाता येत नाही, जायची इच्छा असली तर कुणी नेत नाही. परंतु हा हे संघटना असल्यामुळं, ग्रुप असल्यामुळं आम्ही या हिरारीने या ठिकाणी भाग घेतो, तसेच देवधर्म करतो. या प्रकारे आनंद आम्ही या ठिकाणी घेतो. सर्वांचं या ठिकाणी आरोग्य सुखसमृद्धी लाभो असे आम्ही ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी, या ठिकाणी 2 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं, 2 देवीचं दर्शन झालं, गजानन संत श्रेष्ठ गजानन महाराजांचं दर्शन झालं, गुलाब बाबाचं दर्शन झालं. सर्वांना आम्ही या महाराष्ट्रातली जनता सर्व सुखी समाधानी आरोग्यदायी आणि हे जे आता उद्रेक होतात त्यांचे मन स्थिर हो, कोणाची गुन्हे करण्याची प्रवृत्ती न हो, अशी त्या ठिकाणी आम्ही विनंती केली आणि आशीर्वाद घेतले. धन्यवाद.
प्रतिनिधी मिलिंद नकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.